नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
गृहमंत्र्याचं गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा. congress चा, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ लातुरात महिला congress रस्त्यावर, महात्मा गांधी चौकात केली निदर्शने. बदलापूरच्या शाळेमध्ये दोन चिमुकलीवरील लैंगिक अत्याचार तसेच लातूर जिल्ह्यातील चाकूर व लातूर शहरातील एका मुलीवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्रात सध्या महिला मुली सुरक्षित नाहीत अशा अनेक घटना रोज घडत आहेत. या घटनांची नैतिक जबाबदारी म्हणून गृहमंत्री devendra fadnavis व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत बदलापूर, चाकूर व लातूर घटनेच्या निषेधार्थ आज बावीस ऑगस्ट रोजी लातूर महिला काँग्रेसच्या वतीने दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात निदर्शने आंदोलन केले. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच जिल्हाधिकारी व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. महिला व मुलींवरील अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्राची पुरती बदनामी झालेली असून देशात महाराष्ट्र महिला मुलींवरील अत्याचारामध्ये क्रमांक एकचे राज्य झाले की काय असे वाटत आहे. दिवसेंदिवस महिला मुलींवरील अत्याचारामध्ये वाढ होत आहे. यावर उपाययोजना करण्याचे सोडून महाराष्ट्राचे शासन म्हणजेच गृहमंत्री व मुख्यमंत्री यावर बेजबाब बेजबाबदारपणाचे वक्तव्य करत आहेत. अशा बेजबाबदार वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील मुली महिलांना असुरक्षित असल्याची भावना निर्माण होत आहे. तात्काळ आरोपीवर खटला चालवून त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. सर्व शाळा महाविद्यालयामध्ये मुलींना सुरक्षा मिळाली पाहिजे. विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापून मुलींचे संरक्षण झाले पाहिजे. लहान मुलींच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र महिला सुरक्षा नेमली पाहिजे. या सर्व उपाययोजना शासन स्तरावरून राबविणे आवश्यक असताना शासन ते न करता बेताल वक्तव्य करून शासनातील मंत्री पदाधिकारी वातावरण खराब करत आहेत. अत्याचार झालेल्या मुली महिलांना व त्यांच्या कुटुंबांना आधार द्यायचा, मदत करायची सोडून त्यांचे मनोबल खच्चीकरण होईल असे वक्तव्य करणाऱ्या नेत्यांचा आम्ही लातूर तालुका व शहर महिला काँग्रेसच्या वतीने निषेध करत आहोत असे या निवेदनात म्हटले आहे. असे महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या निदर्शने आंदोलनामध्ये महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा विद्याताई पाटील, माजी महापौर तथा महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा स्मिता खानापुरे, दैवशाला राजमाने, माजी नगरसेविका पूजा पंचाक्षरी, सुरेखाताई कारेपूरकर, ॲडव्होकेट सुनंदाताई इंगळे, शायरा पठाण, शांता कांबळे, शीलाताई वाघमारे, शीतल मोरे, फातिमा पठाण, शहनाज बागवान, सरोजा डिग्रसे, शमशाद शेख आदींसह महिला काँग्रेसच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आज या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या महिला काँग्रेसच्या वतीनं बदनापूरमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही महिला रस्त्यावर उतरलेलो आहोत, आंदोलन करत आहोत. या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप सरकार सांगतो की दीड हजार रुपये आम्ही महिलांच्या सुरक्षेत जातो. अरे बाबांनो, ज्या राज्यामध्ये एक मूल मुलगी सुरक्षित नाही, ज्या राज्यात एक महिला सुरक्षित नाही, रोज लैंगिक अत्याचार होतात, रोज बलात्कार होतात, आम्हाला तुमचे दीड हजार नको आहेत, जनतेची मागणी आहे, पण एक महिला सुरक्षित राहिली पाहिजे. आम्हा महिलांच्या सुरक्षितची योजना काढा, आम्हाला पैशाची नको. त्यांना वाटत असेल इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर त्यांनी महिलांना पंधराशे रुपये देऊन खरेदी करू इच्छित असेल तर आज आम्ही लातूरची महिला काँग्रेस आणि आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेले आहे, कारण या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आम्हाला असं वाटतं ही महाराष्ट्र आहे की बिहार आहे, बिहारच्याही पुढे महाराष्ट्राचा आज नंबर आहे. त्यामुळे मी या निमित्तानं बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करते आणि या निमित्तानं आपल्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगू इच्छिते की तुम्ही तात्काळ तुमची खुर्ची खाली करा. तुम्ही जर महिलांना न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही.
आज या ठिकाणी तालुका शहर महिला काँग्रेस आणि लातूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने बदलापूर या ठिकाणी जे लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाला त्या निषेधार्ह हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बदलापूरची घटना जर पाहिली तर आपण त्या दोन साडेतीन महिने वर्षाच्या चिमुकल्या मुलींवर हा लैंगिक अत्याचार झालेला आहे. जे कुठे कायदा व सुव्यवस्था शिल्लक राहिली की नाही हा प्रश्न आपल्याला पडतोय. कोलकात्याचं उदाहरण ताजं असताना त्याचं त्याच्यासाठी महिला या ठिकाणी आंदोलन करत असतानाच अशा घटना महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला घडलेल्या पाहायला मिळतात. बदलापूरची तर घटना खूप विचार करायला लावण्यासारखी ही घटना आहे. या घटनेमध्ये ज्या चिमुकले साडेतीन वर्ष वर्षाच्या मुली आहेत त्यांना ज्या गोष्टीचं ज्ञान नाही अशा प्रश्नांना सामोरं जावं लागलं, तोंड द्यावं लागलेलं आहे. आणि ज्या त्यानंतर जेव्हा ही तक्रार त्यांच्या पालकांनी शाळेच्या मॅनेजमेंटकडे केली त्याची दखल त्यांनी घेतली नाही. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या पालकांना दहा रात्रीच्या दहा वाजेपर्यंत बसवून ठेवलं गेलं. त्या लहान मुलीची आई गर्भवती होती, थोडी छोटी साडेतीन वर्षाची मुलगी त्यांच्यासोबत, तिचे वडील त्यांच्यासोबत दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसूनही त्यांची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही. जेव्हा एस पी तिथे आले त्यानंतर ही तक्रार नोंदवून घेतली गेली. म्हणजे या पोलीस प्रशासन का झोप घेतं का किंवा अशा ज्या केसेस घडतात त्याची दखल घेण्याची साधी त्यांना इच्छा होत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण निषेध करणं आवश्यक आहे. यालाच कुठेतरी गव्हर्नमेंटचं पाठबळ आहे असं मला वाटतं.